नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. येत्या सहा ऑक्टोबरला आलेली आहेत kojagiripornima. kojagiripornima ही वर्षातील सर्वात मोठी पौर्णिमा मानली जाते, कारण या पौर्णिमेच्या दिवशीच माता लक्ष्मीचा जन्म झाला होता आणि म्हणून आपण वर्षभरात येणाऱ्या प्रत्येक पौर्णिमेला माता लक्ष्मीची पूजा करत असतो. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही उपायसुद्धा केले जातात. तर आपल्याला या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा देवीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल आणि घरात चहूबाजूने पैसा येऊ लागेल. पुढील तेहतीस वर्ष आपल्याला धनधान्य, संपत्ती, पैसा हा कमी पडणार नाहीत. तर अशी कोणती वस्तू अर्पण करायची आहेत, हा उपाय कसा करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती एका व्हिडिओद्वारे मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओच्या खाली जो छोटा त्रिकोण दिसत आहे त्या त्रिकोणावरती तुम्ही क्लिक करा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत येईल किंवा तुम्ही डायरेक्ट आपल्या चॅनलला व्हिजिट करून हा संपूर्ण व्हिडिओ पाहू शकता. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.